बुलेटिनची सुरुवात करूयात एक मोठी बातमी devendra fadnavis यांनी केलेल्या वक्तव्याच्या संदर्भातली, कारण ठाकरेंचा शिवसेना हा पक्ष मी नाही तर पहिल्यांदा पवारांनी फोडला अशा पद्धतीचं वक्तव्य आज मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केलेलं आहे. आणि या संदर्भामध्ये त्यांनी एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि त्याच वेळेला त्यांनी हे वक्तव्य केलंय. पवारांच्या सोबत ठाकरे एकत्र आले आणि त्यानंतर मुख्यमंत्री बनले अशी टीका मुख्यमंत्री फडणवीसांनी केली आहे. एका वृत्तवाहिनीला त्या संदर्भात त्यांनी मुलाखत दिली. उद्धव ठाकरेंचा त्यांच्या आमदारांसोबत संपर्क तुटला होता असा दावा सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केलाय. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरून सुद्धा फडणवीसांनी भाष्य केलं. राजकीय मजबुरी म्हणून दोघे एकत्र आल्याची टीका सुद्धा मुख्यमंत्र्यांनी केली. ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचाच विजय होणार असंही फडणवीस म्हणाले. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadass danve यांच्या निरोपाच्या भाषणाच्या वेळेला uddhav thackeray यांना फडणवीसांनी सोबत येण्याची ऑफर दिली होती. मात्र ही ऑफर मस्करी असल्याचं फडणवीसांनी आता स्पष्ट केलंय. तर uddhav thackeray आणि एकनाथ शिंदेंची सुद्धा एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे असंही फडणवीसांनी म्हटलंय.
उद्धव ठाकरेंचा पक्ष sharad पवारांनी फोडला. कोणत्याही लग्नात गेलं की तेच नवरदेव असं ठाकरेंना वाटतं. राजकीय मजबुरी आहे म्हणून दोन्ही ठाकरे एकत्र येत आहेत. उद्धव काय निर्णय घेतील सांगता येत नाही. ते मविआत तरी राहतील की नाही? संख्याबळ नाही तरी विरोधी पक्ष नेतेपद द्या अशी उद्धव ठाकरेंची मागणी.
आणि या संदर्भामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते ambadass danve यांनी सुद्धा मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावरती निशाणा साधला.
आमदाराशी संपर्क तुटला वगैरेपेक्षा तुमची ed cbi जर बाजूला केली ना आणि पोलीस ही बाजूला केलं तर हे याच्यातले सगळेच्या सगळे वापस परत धावत येतील या मेंटॅलिटीमध्ये ना. आजही तुमच्या मानसिक दबावाखाली तुमच्याबरोबर काम करतात. बाकी तुमच्याकडं तुम्हाला पाहून येणं असं तुमच्यामध्ये काही नाही आहे. प्रत्येकाची कुंडली आपल्याकडे की कोण कशामुळे गेलेलं आहे. जे लोक तुमचेच लोक पत्रकार परिषदा घेऊन याची ed त्याची cbi लावत होते, तर तुमच्या आता सोबत मांडीला मांडी लावून बसतात. आता तुम्ही काय गोष्टी करतात, आमदाराशी संपर्क कमी झाला आणि हे झाला.